मांडेदुर्ग येथे तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा उत्साहात, जागतिक प्रशिक्षक राम पवार यांचा विशेष सत्कार. विद्यार्थ्यांमध्ये खिलाडूवृत्ती जागवणारे मार्गदर्शन.
चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग येथील पवार कुस्ती क्रीडा संकुलात 14, 17 आणि 19 वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. तालुक्यातील विविध शाळांमधून आलेल्या कुस्तीपटूंनी दमदार खेळ सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. खेळाडूंच्या जोशपूर्ण खेळामुळे मैदानात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक PT Vadar यांनी केलं. यावेळी श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्गचे माजी विद्यार्थी आणि जागतिक स्तरावर भारताचा गौरव वाढवणारे कुस्तीपटू रामचंद्र मारुती पवार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. भारतीय महिला कुस्ती संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांची निवड झाली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय 17 वर्षाखालील महिला संघाने अथेन्स इथं झालेल्या जागतिक स्पर्धेत चॅम्पियनशिप पटकावले. या यशाबद्दल त्यांना मुख्याध्यापक PT Vadar आणि तालुका क्रीडा समन्वयक इम्रान पठाण यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. सत्काराला उत्तर देताना राम पवार म्हणाले की, श्री हनुमान विद्यालय मांडेदुर्गने दिलेली प्रेरणा आणि माझ्या गुरूंचं मार्गदर्शन यामुळेच मला हा यशस्वी प्रवास करता आला. उच्च ध्येय, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर कोणतीही स्पर्धा जिंकता येते, असं ते विद्यार्थ्यांना उद्देशून म्हणाले. त्यांनी कुस्ती तसंच इतर खेळांविषयी मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांमध्ये खिलाडू वृत्ती जागवण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात कर्नाटक केसरी पैलवान लक्ष्मण भिंगुर्डे यांचाही शाळेच्या वतीनं सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात शालेय समिती सदस्य दयानंद भोगड, नाना डसके, मारुती नाना पवार, ज्योतिबा हनुमंत पाटील, शिवाजी कृष्णा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन SL Belgaonkar यांनी केलं, तर आभार प्रदर्शन MM Kamble यांनी मानले. या स्पर्धेला शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसंच गावातील आजी माजी पैलवान मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. त्यामुळे हा उपक्रम ऐतिहासिक ठरून चंदगड तालुक्यातील कुस्ती परंपरेला नवं बळ मिळालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.